नमस्कार, जय महाराष्ट्र. आण्णाभाऊ साठे यांचे जीवन समाजामधील प्रत्येक घटकाला प्रेरणादायी, सरपंच सचिन खेडेकर यांचे प्रतिपादन. अंत्री खेडेकर येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. मिरवणुकीत मान्यवरांसह समाज बांधव उपस्थित. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे जीवन समाजाच्या प्रत्येक घटकासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी समाजातील गरीब, दलित आणि उपेक्षित लोकांच्या हक्कासाठी संघर्षाचा लढा दिला. त्यांच्या लेखणीतून त्यांनी समाजातील जातीय भेदभावाचा वाचा फोडला. त्यांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य आणि अन्याय त्यांनी आपल्या साहित्यातून मांडला. अंत्री खेडेकरचे सरपंच सचिव खेडेकर यांनी मांडले. चिखली तालुक्यातील अंत्री खेडेकर येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त समाज बांधवाच्या वतीने 1 ऑगस्ट रोजी मिरवणूक आणि सभेचे आयोजन करण्यात आले होते. आण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकत अण्णाभाऊंनी लोककलेचा प्रभावीपणे वापर करत लावणी, पोवाडे आणि लोकनाट्य यासारख्या लोककलांच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम केले. त्यावेळी सरपंच सचिव खेडेकर, मारुती कायंदे, गोपाळ पवार, अमोल पवार, माजी सरपंच बाळू खेडेकर, अध्यक्ष चतुर्थ पवार, कडुबा पवार, श्रावण आव्हाड, संतोष गायकवाड, अनंता पवार, धर्मा गायकवाड, भीमराव गोरे, पोलीस पाटील मोरे, किशोर खेडेकर, शिवा मोरे, किसन गायकवाड आदी समाज बांधव आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वीसाठी समाज बांधवांना अथक परिश्रम घेतले. AP news महाराष्ट्रासाठी आमच्या प्रतिनिधी रीता पेंढारकर, चिखली.